मित्रांनो नमस्कार, मी हर्षद सर. मित्रांनो, तुम्ही पाहत असताल आज आम्ही हिलवरती आलो आहे. आज तुम्ही आमच्या पाठीमाग बघत असाल या पुरी सगळ्या थांबलेल्या. हे बघा, ह्या सगळ्या पुरी अशा ह्या आता आज पळायच्याच नावाच्या खाली फक्त थांबल्या सगळ्या पुरी. तुम्ही सगळ्या पाहत असाल ह्या पुरीला पळा पळा म्हणून म्हणून मी जार झालो फक्त आमच्या. ओके, ह्या दोन पुरी पळतात फक्त, ह्या बाकीच्या फक्त इवळत्यात पुरी बघितलं तुम्ही. तर मला एक सांगायचं आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला एक नंबर यायचा असेल ना तर जीवनामध्ये लय पळावं लागेल. ह्या दोन बघा माझी काठी घेऊन बसल्यात, ही दीपी ती मयुरी पलीकडली आणि इकडं बघितलं तुम्ही सगळ्या ह्या पुरी सगळ्या हे असे पोर आमचे. श्यामली कुठे गेली? शेंबडी. हा, ही आमची शांबळ, ही आमचा आका आका हे बघ. ह्या पुरी अशा पुरी आहेत मित्रांनो. सांगतात पण एकच आहे मित्रांनो की आज आम्ही हिलवरती आलो आहे. आज सकाळी 5:30 वाजल्यापासून, जे 5:30 वाजता आम्ही सुरू झालं होतं यासाठी, 6 वाजता आमचं हिल चालू झालं आहे. आता तब्बल तुम्ही पाहत असाल, आता किती वाजता तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. 8 वाजून 33 मिनिट झाले मित्रांनो, बरोबर ना? 8 वाजून 33 मिनिटं झालं आहे, बरोबर ना? 8 वाजून 33 मिनटं झालेत आणि पोरं पळायचं चालू आहे, बरोबर ना? म्हणजे तुम्ही टोका ठेवा मित्रांनो, ह्या वर्षी कष्ट लय चालू आहेत मित्रांनो. फक्त मेहनतीची आता मेहनत बी लय चालू आहे, कष्ट बी लय चालू आहेत, फक्त यशाची सध्या वाट पाहतोय आम्ही सर्वजण. ह्या वर्षी महाराष्ट्रात थोडं एक असं एक आगळं वेगळं रोपटं लावायचं आहे जेणेकरून महाराष्ट्र बी हादरला पाहिजेत टायगर अकॅडमीला पाहून. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच सेव्ह करून ठेवा. तुम्ही पाहत असाल आमच्या बागा पाठीमागं पोरी सगळ्या आणि हा आमचा छानसा हिल. जय हिंद.